अध्यक्ष महोदय, एक अजय चौधरी बोलल्यामुळे मी उत- बोल- उत्तर देतोय. खरं म्हणजे मी सत्ताधारी पक्ष, विरोधी पक्ष ही दोन समान एक समान रथाची चाकं आहेत असं म्हणालो. तुमची संख्या कमी असली तरीसुद्धा कधीही आम्ही अंडर एस्टिमेट केलं नाही. सरकारची पूर्ण तयारी असते. जे जे प्रश्न आपण विचाराल, जी चर्चा कराल, त्याला उत्तर द्यायची पूर्ण तयारी असते. आणि मी तर अध्यक्षांचं अभिनंदन करीन की असे अध्यक्ष आजपर्यंत एवढी संधी देणारे दुसरे अध्यक्ष भेटले नाही. पण बोलल्यानंतर ऐकायची तयारी पण पाहिजे. ऐकण्यासाठी तयारी असावी लागते. ब ती तयारी तुमची न दाखवता याच्यामध्ये भास्करराव यांनी ज्या पद्धतीने, भास्करराव जुने सदस्य आहेत, सिनियर आहेत, त्यांनी अनेक पदं भूषवलेली आहेत. अध्यक्ष महोदयांकडे ज्या पद्धतीने हातवारे करून ज्या पद्धतीने भास्करराव बोलत होते, ही पद्धत बरोबर होती का हे मला सांगा. कारण शेवटी ही चेअरचं महत्त्व आहे, ह्या सभागृहाची जी काय गरिमा आहे, सभागृहाचं डेकोरम जे आहे, पावित्र्य आहे, हे तर सगळ्यांनी पाळलं पाहिजे. आणि मला वाटतं नानाभाऊ पण अध्यक्ष होते या ठिकाणी, दिलीप वळसे पाटील साहेब पण अध्यक्ष होते. या सभागृहाचं नेहमी आपण पावित्र्य जपण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि नेहमी आपण पाहतो की भास्करराव अशा ज्या ॲग्रेसिव्ह पद्धतीने अध्यक्षांना, ठीक आहे, आम्हाला समोर समोर सत्ताधारी पक्षाशी बोलू दे, परंतु अध्यक्षांकडे बोट दाखवून हातवारे करून अध्यक्ष कडे म्हणजे तुम्ही मनमानी कारभार करताय, तुम्ही सत्तेचा, आ आणि त्यांनी यांनी नाही म्हटलं अध्यक्षांना सस्पेंड करा म्हणून मागणी यांनी नाही केली, तेच म्हणाले आम्हाला सस्पेंड करा हिंमत असेल तर. असं काय हे म्हणजे, आणि असं हे योग्य नाही. आणि म्हणून सभागृहाचं पावित्र्य हे जपलं पाहिजे. आणि अध्यक्षांनी घेतलेला निर्णय अध्यक्षांनी घेतलेला निर्णय हा अंतिम असतो, तो आपण पाळला पाहिजे.
पुढे जाऊया आता, बास झालं. ठीक आहे, चला.